गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
एफ आर एस प्रणालीमधील तांत्रिक दोष दूर करावा. एक मे ते एकतीस मे या काळात सेविका मदतनीस यांना एकत्रित सुट्टी देण्यात यावी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं थकीत मानधन तात्काळ देण्यात यावं. यासह अन्य मागण्यांसाठी पूर्व प्राथमिक सेविका आणि अंगणवाडी कर्मचारी महासंघाच्या वतीनं एकात्मिक बाल विकास कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. या मागणीचं निवेदन मुख्य सेविका शारदा जाधव यांना देण्यात आलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या समस्या लेखी स्वरूपात यापूर्वी दिल्या आहेत, परंतु त्याबाबत सकारात्मक निर्णय झालेला नाही. त्यामुळं निदर्शनाचा मार्ग अवलंबावा लागतोय. सध्या अंगणवाडीमध्ये वाटल्या जाणाऱ्या टी एच आरसाठी एफ आर एस प्रणाली वापरण्याबाबत आग्रह धरला जातोय, परंतु या प्रणालीमध्ये दोष असल्यामुळं शक्य होत नाही. असं असतानाही प्रकल्प पातळीवर महिलांवर दबाव आणला जातोय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना एकाच वेळी उन्हाळी सुट्टी देण्यात यावी. सर्व महिन्याचं मानधन महिन्याच्या एक तारखेला अदा करावं यासाठी रचना करावी. प्रोत्साहन भत्ता या स्वरूपात सेविकांना दोन हजार आणि मदतनीस यांना एक हजार जाहीर करण्यात आलेली रक्कम त्यांच्या मानधनात वाढ करून अदा करावी. कमी पटसंख्या असलेल्या अंगणवाडीबाबत शासन निर्णयाची सविस्तर आणि स्पष्ट माहिती सेविका मदतनीस यांना देण्यात यावी. अंगणवाडी जिल्हा परिषदेच्या शाळांना जोडण्यात येणार असतील तर त्याबाबत काय निकष आहेत ते कळवावेत. या मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. यावेळी सुनील बरवाडे, रेखा कांबळे, पुष्पलता जाधव, शीला पंढरपुरे, राजश्री चव्हाण, संजीवनी खोत, उज्ज्वला कोळी यांच्यासह सेविका मदतनीस उपस्थित होत्या.